नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar, sonu pawar information या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहे. तर ते अर्ज आपण ऑनलाईन पद्धतीनं कसे करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रिया बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या स्टेप बाय स्टेप प्रमाणे आपण ऑनलाईन पद्धतीनं घरी बसल्या बसल्या घरकुल योजनेचे अर्ज भरा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकतो, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्यासाठी आपल्यासमोर प्रधानमंत्री आवास योजना ही अधिकृत वेबसाईट ओपन झालेली आहे. यामध्ये काही इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहे, ते वाचून झाल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करत जायचं आहे. खाली खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक टू प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचे आहे. क्लिक टू प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दस्तावेज डॉक्युमेंट रिक्वायरमेंट एक पेज ओपन होणार आहे. आवश्यक दस्तावेज म्हणजे महत्त्वाचे कागदपत्र आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे, ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता वेळेस आपल्या जवळ असणे आवश्यक आहे. यामध्ये दिलेलं आहे, जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचे आधार कार्ड जवळ असणे आवश्यक आहे. त्यानंतर परिवारातील जे सदस्य आहेत त्या सदस्यांचे आधार कार्ड जवळ असणे आवश्यक आहे. तसेच जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचे बँक पासबुक जवळ असणे आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र, त्यानंतर घरकुलाचा लाभ ज्या ठिकाणी घेणार आहे, ज्या जागेवरती घेणार आहे ते जागेचे कागदपत्र आपल्या जवळ असणे आवश्यक आहे. चला तर मग आता प्रोसेडवरती क्लिक करूया. प्रोसेडवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली पात्रता, घरकुल योजनेसाठी आपण पात्र आहोत की नाही हे चेक करण्यासाठी एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला स्टेट निवडायचे आहे. स्टेट निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वार्षिक उत्पन्न आपल्याला टाकायचे आहे. उत्पन्न टाकल्यानंतर आपल्याला खाली तीन ऑप्शन दिसत आहे. यामध्ये पहिलं ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर खाली परत आपल्याला येस नो येस नो हे दोन ऑप्शन दिसत आहे. यामध्ये नो नो क्लिक करायचे आहे आणि आपली पात्रता चेक करायची आहे. आपण या ठिकाणी पात्र झालेलो आहोत. त्यानंतर आपल्याला आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे.
या ठिकाणी आपण आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांकावर ज्या पद्धतीनं आपलं नाव आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपलं नाव टाकायचे आहे. त्यानंतर खाली खाली जायचे आहे. या ठिकाणी एक गोष्ट काळजीपूर्वक करायची आहे. आपण ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करते वेळेस आधार क्रमांक टाकणार आहोत. त्या आधार क्रमांकाला जो मोबाईल क्रमांक लिंक आहे तो मोबाईल क्रमांक आपल्याला जवळ असणे आवश्यक आहे, कारण त्या मोबाईल क्रमांकावरती OTP जाणार आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स दिसत आहे, या ठिकाणी राईट क्लिक करायचे आहे आणि जनरेट OTP करायचा आहे. या ठिकाणी आपण OTP टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर आपण सबमिट बटनावरती क्लिक करणार आहोत. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर प्रधानमंत्री आवास योजना शहरी या योजनेचा अर्ज ओपन झालेला आहे. यामध्ये वैयक्तिक माहिती, कौटुंबिक माहिती, जागे संबंधित माहिती, ॲड्रेस बाबत माहिती, बँक डिटेल या पद्धतीनं 5 याच्यामध्ये आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो आपलं नाव या ठिकाणी आधीच आलेलं आहे, आधार संख्या आधीच आलेली आहे. यामध्ये आपल्याला पॅन कार्ड नंबर भरायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ईमेल ID असेल तर ईमेल ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वैवाहिक स्थिती निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो अर्जदार आहे त्या अर्जदाराच्या वडिलाचं संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या वडिलांचं आधार कार्ड नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली अर्जदाराच्या आईचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचे आहे. नंतर आईच्या आधार कार्डचा नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदार काय रोजगार करतो ते आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर समोर या ठिकाणी अर्जदार जो आहे तो काय व्यवसाय करतो आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर अर्जदार कोणत्या धर्माचा आहे आपल्याला ते धर्म या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची कॅटेगरी आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. अर्जदाराचे शिक्षण किती झालेले आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर नो ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे.
नो ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. पुढे आपल्याला फॅमिली डिटेल्स विचारलेले आहे. जो अर्जदार आहे त्या अर्जदाराच्या कौटुंबिक माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. यामध्ये कुटुंबातील सदस्य जे आहे त्याचं पहिल्या कॉलममध्ये नाव, दुसऱ्या कॉलममध्ये जन्मतारीख, तिसऱ्या कॉलममध्ये कुटुंबाचा जो सदस्य आहे त्या सदस्याचं आणि अर्जदाराचं काय नातं आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जेंडर निवडायचं आहे. कुटुंबातील सदस्य जो कोणी आहे त्याचं आपल्याला या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे, व्यवसाय टाकायचा आहे आणि सेव्ह टू कंटिन्यू वरती क्लिक करायचे आहे. सेव्ह टू कंटिन्यू वरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर या पद्धतीनं परत एक ऑप्शन येणार आहे. यामध्ये आपल्याला उत्पन्नाचे प्रमाणपत्र PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपण ज्या शहरामध्ये राहत आहोत त्या शहरामध्ये आपण किती वर्षापासून राहत आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. यानंतर आपल्याला सेव्ह टू कंटिन्यू परत करायचे आहे. सेव्ह टू कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला वर्तमान ॲड्रेस, आपण सध्या ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणचा आपला वर्तमान ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, उपविभाग निवडायचा आहे, सिटी निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली पिनकोड निवडायचा आहे. खाली आल्यानंतर आपल्याला परमनंट ॲड्रेस विचारलेला आहे. वर्तमान आणि परमनंट ॲड्रेस जर एकच असेल तर आपल्याला वर्तमान ॲड्रेस 8 डिजिट या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना लाभ आपण ज्या ठिकाणी घेणार आहोत त्या ठिकाणचा ॲड्रेस आपल्याला संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली सेव्ह टू कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. सेव्ह टू कंटिन्यू वरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर बँक डिटेल हे ऑप्शन ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो बँक खाता संख्या म्हणजे बँक अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. परत आपल्याला बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो अकाउंट ज्या बँकेत असेल त्या बँकेचा आपल्याला IFSC code या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला दोन बॉक्स दिसत आहे, त्या ठिकाणी आपल्याला राईट क्लिक करायचे आहे. राईट क्लिक केल्यानंतर फायनल सेव्ह या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तत्पूर्वी मित्रांनो, फायनल सेव्ह झाल्यानंतर आपला अर्ज सबमिट होणार आहे. अर्ज सबमिट झाल्यानंतर आपल्याला अर्जाचा टोकन क्रमांक एक मिळणार आहे. त्या टोकन क्रमांकानुसार आपण ऑनलाईन पद्धतीने आपण स्टेटस चेक करणार आहोत. अशा पद्धतीने आपण ऑनलाईन अर्ज सबमिट करणार आहे, म्हणजे आपला अर्ज सबमिट झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. आणि असेच नवीन नवीन महत्त्वपूर्ण योजनाबाबतचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.